आज श्रावणी शनिवार असल्याने सातारा जिल्ह्यातील निसर्गरम्य अशा किल्ले जरंडेश्वर येथील प्राचीन श्री मारुती मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. आज सकाळपासूनच मंदिरासमोर भाविकांची मोठी रांग पाहायला मिळाली. श्रावणी शनिवार, त्यात पहाटेची काकड आरतीनंतर मिळणारी खिचडीचा प्रसाद घेण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली आहे. श्रावण हा व्रत वैकल्याचा महिना असल्याने श्रावण महिन्यात देवदर्शनासाठी जरंडेश्वर डोंगरावर मारुतीच्या दर्शनासाठी सातारा जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून असंख्य भाविक गर्दी करत आहेत. जरंडेश्वर डोंगरावर जय श्रीराम, बजरंग बली की जयच्या जयघोषाने सारा जरंडेश्वर डोंगर दुमदुमून गेला होता.